जे नास्तिक लोक ढोंगीपणाने केलेल्या यज्ञात पशूंचा वध करतात त्यांना परलोकी वैशस नरकात टाकून तेथील अधिकारी अत्यंत त्रास देऊन त्यांना तोडतात. जो द्विज कामातूर होऊन आपल्या सवर्ण भार्येला वीर्यपान करवितो त्या पाप्याला मेल्यानंतर यमदूत वीर्याच्या नदीत लालाभक्ष नावाच्या नरकात टाकून वीर्य पाजतात. जे कोणी चोर, राजे किंवा राजसेवक या लोकी एखाद्याच्या घराला आग लावतात, कोणाला विष देतात किंवा खेडी अथवा व्यापाऱ्यांच्या टोळीला लुटतात त्यांना मेल्यानंतर सारमेयादन नावाच्या नरकात वज्रासारख्या दाढा असणारे सातशे वीस यमदूत कुत्री बनून त्यांचा कडकडून चावा घेऊ लागतात. या लोकी जो पुरुष कोणासाठी साक्ष देताना व्यापारात किंवा दान देतेवेळी कोणत्याही प्रकारे खोटे बोलतो तो मृत्यूनंतर आधारशून्य अविचिमान नरकात जाऊन पडतो. तेथे त्याला शंभर योजने उंच पहाडाच्या शिखरावरून खाली डोके करून फेकले जाते. त्या नरकातील दगडी जमीन पाण्यासारखी दिसते, म्हणून त्याचे नाव अविचिमान असे आहे. तेथून टाकून दिल्याने त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊन सुद्धा प्राण जात नाहीत, म्हणून त्याला वारंवार वर आणून पुन्हा खाली फेकले जाते. जो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा व्रत करीत असलेला कोणीही अथवा त्यांच्या पत्न्या चुकूनही जर मद्यपान करतील तर त्याला यमदूत अयप्पान नावाच्या नरकात घेऊन जातात आणि त्याच्या छातीवर पाय ठेवून त्याच्या तोंडात उकळता लोखंडी रस घालतात. या लोकात जो पुरुष कनिष्ठ श्रेणीचा असूनही स्वतःला मोठा समजून जन्म, तप, विद्या, आचार, वर्ण किंवा आश्रम या बाबतीत आपल्यापेक्षा ज्येष्ठांचा आदर करीत नाही तो जिवंत असूनही मेल्यासारखाच आहे. मृत्यूनंतर त्याला क्षारकर्दम नावाच्या नरकात खाली डोके टाक करून टाकले जाते आणि तेथे त्याला अत्यंत कष्ट भोगावे लागतात. जे पुरुष या लोकी नरबळी देऊन भैरव, यक्ष, राक्षस इत्यादींची पूजा करतात आणि ज्या स्त्रिया या नरबळीचे मांस खातात त्यांना पशुप्रमाणे मारले गेलेले पुरुष यमलोकात राक्षस होऊन निरनिराळ्या यातना देतात आणि रक्षोगणभोजन नावाच्या नरकामध्ये कसायांच्याप्रमाणे कुऱ्हाडीने तोडून त्यांचे रक्त पितात. तसेच ज्याप्रमाणे ते मांस खाणारे पुरुष या लोकी त्यांचे मांस खाऊन आनंदित होत त्याप्रमाणे हे सुद्धा त्यांचे रक्तपान करीत आनंदित होऊन नाचू लागतात. या लोकी जे लोक जंगलातील किंवा गावातील जगू इच्छिणाऱ्या जीवांना निरनिराळ्या उपायांनी फूस लावून आपल्याजवळ बोलावतात आणि पुन्हा त्यांना काट्यांनी टोचून किंवा दोरीने बांधून त्यांचा खेळ करीत निरनिराळ्या प्रकारे त्यांना त्रास देतात, त्यांनासुद्धा मेल्यानंतर यमयातनांच्या वेळी शूलप्रोत नावाच्या नरकात शूळांनी टोचले जाते.
त्यावेळी जेव्हा ते तहान भुकेने व्याकुळ होतात आणि कंक, वटवाघूळ वगैरे पक्षी तीक्ष्ण तोंडांनी त्यांना टोचू लागतात, तेव्हा आपण केलेली सर्व पापे त्यांना आठवतात. राजा, या लोकी जे सर्पाप्रमाणे उग्र स्वभावाचे पुरुष दुसऱ्या जीवांना पीडा देतात ते मेल्यानंतर दंदशूक नावाच्या नरकात जाऊन पडतात. तेथे पाच पाच सात सात तोंडे असणारे सर्प त्यांच्याजवळ येऊन त्यांना उंदराप्रमाणे गिळतात. ज्या व्यक्ती येथे दुसऱ्या प्राण्यांना अंधाऱ्या खड्ड्यात, कोठीत किंवा गुहेत टाकतात त्यांना परलोकामध्ये यमदूत तशाच ठिकाणी टाकून विषारी आगीच्या धुरात घुसमटवतात. म्हणून या नरकाला अवट निरोधन म्हणतात. जो गृहस्थ आपल्या घरी आलेल्या अतिथी अभ्यागताकडे वारंवार रागीट नजरेने असे बघतो की जणू आता त्यांचे भस्म करून टाकील, तो जेव्हा नरकात जातो तेव्हा त्या पापदृष्टीचे डोळे गिधाडे, कंक, कावळे, होले इत्यादी पक्षी वज्रासारख्या कठोर चोचींनी बळजबरीने काढून घेतात. या नरकाला पर्यावर्तन म्हणतात. या लोकी जो गृहस्थ स्वतःला मोठा धनवान समजून अभिमानाने सर्वांकडे वाकड्या नजरेने पाहतो आणि सर्वांवर संशय घेतो, धनाचा खर्च व नाश होईल या चिंतेने ज्याचे मन आणि तोंड सुकून जाते, तसेच थोडीशीही चैन न करता जो यक्षाप्रमाणे धनाचे फक्त रक्षण करतो, तसेच पैसा मिळवणे, वाढविणे आणि साठवून ठेवणे यासाठी जो निरनिराळे पापे करतो तो नराधम मेल्यानंतर सूचीमुख नरकात जाऊन पडतो. तेथे अर्थपिशाच पापात्म्याचे सारे अंग यमराजाचे दूत शिंप्याप्रमाणे सुई धाग्याने शिवतात. हे राजा, यमलोकात अशा प्रकारचे शेकडो हजारो नरक आहेत. त्यांपैकी ज्यांचा येथे उल्लेख झाला आहे आणि ज्यांच्याविषयी काही सांगितलेले नाही त्या सर्वांमध्ये सगळे अधर्मी जीव आपल्या कर्मानुसार पायी पायीने जातात. याच प्रकारे धर्मात्मे स्वर्ग इत्यादी लोकांमध्ये जातात. अशा प्रकारे नरक आणि स्वर्गातील भोगाने जेव्हा यांचे अधिकांश पापे आणि पुण्य क्षीण होतात तेव्हा शिल्लक राहिलेल्या पाप पुण्यरूप कर्मांना घेऊन हे जीव पुन्हा जन्म घेण्यासाठी इहलोकी परत येतात. धर्म आणि अधर्म या दोहोंपेक्षा निराळा असा जो निवृत्ती मार्ग आहे त्याचे आधीच दुसऱ्या स्कंधात वर्णन केले आहे. पुराणात ज्या चौदा भुवनांच्या रूपाने वर्णन केले गेले आहे तो ब्रह्मांड कोश एवढाच आहे. साक्षात परमपुरुष श्री नारायणांचे हे आपल्या मायेच्या गुणांनी युक्त अत्यंत स्थूल स्वरूप आहे. याचे वर्णन मी तुला ऐकविले. परमात्मा भगवंतांचे निर्गुण स्वरूप जरी मन बुद्धीच्या आवाक्याच्या पलीकडचे आहे तरीसुद्धा जो पुरुष या स्थूल रूपाचे वर्णन आदरपूर्वक वाचील, ऐकेल किंवा दुसऱ्याला ऐकवील त्याची बुद्धी श्रद्धा आणि भक्तीमुळे शुद्ध होते आणि तो त्या सूक्ष्म रूपाचा सुद्धा अनुभव घेऊ शकतो.
संन्याशाने भगवंतांच्या स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही प्रकारच्या रूपांचे श्रवण करून अगोदर स्थूल रूपात चित्त स्थिर करावे, नंतर हळूहळू तेथून काढून घेऊन त्याला सूक्ष्म रूपात लावावे. परीक्षिता, मी तुला पृथ्वी, तिच्या अंतर्गत द्वीपे, वर्षे, नद्या, पर्वत, आकाश, समुद्र, पाताळ, दिशा, नरक, ज्योतिर्गण आणि लोकांच्या स्थितीचे वर्णन करून सांगितले. हेच भगवंतांचे अतिशय अद्भुत स्थूल रूप आहे. हे सर्व जीवसमुदायांचे आश्रयस्थान आहे. अध्याय सव्वीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्राव्या पारमहंस्या संहितायां पंचमस्कन्धे नरकानुवर्णनं नाम षड्विंशोऽध्यायः. इति पंचमः स्कन्धः समाप्तः. हरि ओं तत्सत्. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं, प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. त्वदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये, तेन त्वदङ्घ्रिकमले रतिं मे यच्छ शाश्वतीं. श्रीकृष्णार्पणमस्तु. प्रसन्नवदनप्रिय श्री गुरुदेव हरी माझा, दीन हा केस धाव सोडून सर्व काजा. प्रेमे विनविते कृपा हस्त ठेव भाळी, तुझीच करुणा भाकते नित्यप्रदोषकाळी. शास्त्राचारना कळी मजला जराही, म्हणून का दूर लोटसी मला हो गुरुमाई. अंतःकरण होई तव चरणी नितस्थाई, नाथाले शरण केवळ तुझ ठाई.
तुझ वीण कोणी आसरा दिसेना, तुझ वीण मनाता कोठे रमेना. भवसागरी खोल गर्तेत जाण्याआधी, नाथा तार बापुडी सहीच विनवणी साधी. श्री दत्त श्रीपाद श्री हरि एकतत्व, श्री गुरुत माझ्या साकारले ईश्वरत्व. क्रोधादिदोषरहित करुणत्वरी, नाथा माझा विशुद्ध प्रेम भाव स्वीकारी. मी नाही पात्र तुझे गुणगान गाया, तुझ्याच कृपे अर्पिते शब्द सुमने तव पाया. आम्हा आश्रय देऊन केली सानंद वृष्टी, नाथा सदैव सोमजवरी प्रेमदृष्टी. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु.